महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास मंत्रालयाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक प्रशासकीय मान्यता पालघर जिल्हा परिषदेला दिलेली आहे. खरं तर लेखाशीर्ष तीस चोपन्न एकोणतीस अकरा हे अतिवृष्टी आणि पूरहानीचं आहे आणि याच लेखा शीर्षांतर्गत एकोणऐंशी कामांना त्यांनी मंजुरी दिलेली आहे. म्हणजे पूरहानी झाली होती दोन हजार तेवीसमध्ये, या पावसाळ्यामध्ये म्हणजे या ऑगस्ट महिन्यामध्ये आता पाऊस पडत असताना त्या कामांची दुरुस्ती करावी म्हणून आत्ता पत्र दिलंय, आत्ता प्रशासकीय मान्यता दिले. बावीस कोटी पासष्ट लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत. बावीस कोटी पस्तीस लाख हे त्यांनी मंजूर केलेले आहेत. या प्रशासकीय मान्यतेवर नजर जरी फिरवली तरी लक्षात येत आहे की एकाच रस्त्यावर अनेक वेळा कामं झाली असताना तीच कामं पुन्हा पुन्हा आलेली आहेत. ग्रामविकास मंत्रालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आठ टक्के घेऊन ही कामं मंजूर केलेली आहेत आणि आता जिल्हा परिषदेचे सी ओ आणि काही पदाधिकारी हे दहा टक्के घेऊन ही कामं वाटप करतायत. खरं तर ही कामं दिल्यानंतर त्याची डायरेक्ट बिलं निघतील, कारण ऑलरेडी ही कामं यापूर्वीच झालेली आहेत. म्हणजे चार चार पाच पाच वेळा कामं झालेली असताना त्याच रस्त्यांवर पुन्हा ही कामं मंजूर केली कशी, असा प्रश्न पालघर जिल्ह्यातील जनता विचारत आहे.